उन्हाळा चालू झाला की सगळ्यांनाच माहिती आहे की जेवण आपोआपच कमी जातं. गरमीमुळे किचनमध्ये उभं राहून जेवण बनवायचासुद्धा आपल्याला कंटाळा येत असतो. रात्रीच्या हलक्याशा भुकेसाठी आपल्याला पटकन काहीतरी बनवून मोकळ्या हवेवरती येऊन बसायचं असतं, तर त्यासाठी तुम्ही हा उत्तम पर्याय निवडू शकता. इथे आज आपण सगळ्यांना आवडेल असा चमचमीत वाटाणा भात बनवून घेणार आहे. अगदी तुम्ही 10-15 मिनिटांमध्ये हा वाटाणा भात बनवून बाहेर येऊन हवेवरती बसू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेतला तरी चालेल. कोणताही तांदूळ असला तरी तो तुमचा भात मोकळा सुटसुटीतच होणार आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. सगळ्यात पहिलं तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले. अर्धी वाटी फ्रेश असं मटार आपल्याला पाण्यामध्ये घालून साईडला मी ठेवलं होतं. आता जर तुम्हाला मटार भात बनवायचा असेल तर यामध्ये तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही भाज्या घालायच्या नसेल तर तुम्ही नाही घातल्या तरी चालेल, पण थोडासा एक बटाटा आणि थोडासा फ्लावर मी इथे कट करून घेतलेला आहे, तोही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक गाजर उभं चिरून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो आणि खडा मसाला आवर्जून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. 2 बेडगी मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये तुम्ही म्हणशाल तर नेहमीचे जे मसाले आपले भाजीला वापरतो ते सगळे मसाले आपण इथे थोडे थोडे घालणार आहे. कढईमध्ये 2 मोठ्या पळ्या इतकं भरेल एवढं तेल मी गरम करून घेतलेलं आहे. मोहरी आपल्याला ह्या भातामध्ये घालायची नाही, तर मी जिरी घेतलेली. खडा मसाला अर्धा मिनिटभर तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा. नंतर ना कांदा चिरलेला कांदा हलकासा आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. मग आपल्याला टोमॅटो आणि गाजर घालून तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मटार आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. मटार किंवा वाटाणा दोन्ही काही म्हटलं तरी चालतं, एकाच भाजीला 2 नावं आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर ना बटाटा आणि फ्लावर घातलेले, कोथिंबीर घातलेली, तेलामध्ये भाज्या चांगल्या पहिल्या परतून घ्यायच्या. काही करायची नाही, तेलामध्येच आपल्याला चांगल्या भाज्या परतल्या की मग आपल्याला मसाले घालायचे. जे मसाले मी तुम्हाला दाखवले होते त्या मसाल्यामध्ये हळद आहे, हिंग आहे, धना पावडर आहे, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि जो घरगुती मसाला असतो मालवणी तो मसाला इथे मी थोडा थोडा घालून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. भाज्या आणि मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि नंतर ना आपल्याला धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. तांदूळसुद्धा आपल्याला तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. तेलामध्ये जर तांदूळ परतून घेतला तर तुमचा भात जो आहे तो मोकळा सुटसुटीत होतो आणि एकदम मऊसूद होतो.
आता तांदूळ तुम्ही कोणताही घेतला, इंद्रायणी जरी तुम्ही तांदूळ घेतला तरी त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ मोजून घेणार आहे त्याच वाटीने मोजून आपल्याला पाणी घालायचे. आता पाणी किती घालायचे? 2 वाट्या जर तांदूळ घेतला असेल तर 4 वाट्या आपल्याला पाणी घालायचे, म्हणजे तांदळाच्या डबल तुम्हाला त्या वाटीने मोजून पाणी घालायचं. पाणी इथे मी घातलेलं आहे 4 वाट्या, 2 वाट्या तांदळासाठी. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबामुळे भात चिकट होत नाही, मोकळा सुटसुटीत होतो. झाकण ठेवायचं आणि फक्त 10 मिनिटात बारीक गॅसवरती वाफेवरती भात आपला शिजून मोकळा झालेला आहे. झाकण काढलं तर पूर्ण किचनमध्ये नाही तर पूर्ण घरामध्येच त्याचा घमघमाट सुटला, इतका छान असा वास दरवळलाय. आणि बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिटकलेला नाही. मी तुम्हाला सांगितलंय की तांदूळ कोणताही असो, फक्त पाण्याचं प्रमाण तुम्हाला योग्य घालायचं आहे, भात तुमचा चिकट होणार नाही तर मोकळा सुटसुटीत होणार. रेसिपी आवडली असेल, रात्रीचा बेत आवडला असेल, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला वाटाणा भात कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत मस्त मजेत राहा.